अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा. हे व्हिडिओ बघा हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली.
फार मोठा हिराव
त्यांचं क्लिअर येतोय
हे काय.
मोठा आहे MSEB पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडच बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय?
तोंड दिसतंय तोंड दिसतंय
ए माग सारखं थोडं ए माग सारखा थोडं.
मागे सरा मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने ते निघायचं नाही ना?
मग काय सांगता येत नाही सांगता येत नाही.
होय हे काय
ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना हे बघा पहिलं.
धडकी दिली की निघायचा.
खायला मोठा आहे बरं आहे खरं
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.